बातमी Sanjay Gaikwad यांनी केलेल्या धक्कादायक विधानाबाबत. Rahul Gandhi यांची जीभ कापून देणाऱ्यास अकरा लाखांचं बक्षीस देईल असं आमदार Sanjay Gaikwad यांनी धक्कादायक विधान केलंय. Rahul Gandhi यांनी अमेरिकेतील कार्यक्रमात आरक्षण विरोधी वक्तव्य केलं होतं आणि त्यावर आता Sanjay Gaikwad यांनी हे धक्कादायक विधान केलंय. राहुल गांधींची जीभ कापून देणाऱ्यास अकरा लाखांचं बक्षीस देईन असं धक्कादायक विधान आमदार Sanjay Gaikwad यांनी केलंय. यावर आता राजकीय प्रतिक्रिया सुद्धा उमटू लागल्यात. Sanjay Gaikwad यांनी काय विधान केलेलं आहे आणि त्यावर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी काय प्रत्युत्तर दिलंय पाहूयात.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
Sanjay Gaikwad हा माणूस राजकारणामध्ये आणि समाजामध्ये राहण्याच्या लायकीचा नाही. पण प्रश्न मला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदेना विचारायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य लोकशाही आहे की तालिबानशाही? आणि तुम्हाला आरक्षणाचं खरंच एवढं वावडा आहे तर तुम्ही ज्या पद्धतीने संविधान संपत होते, तुम्ही तो विश्वास गमावलाय जनतेचा, तो घ्यायचा असेल ना तर पन्नास टक्क्याची मर्यादा काढा, संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा आणि याच्यावरची आपली पहिली भूमिका स्पष्ट करा.
तर यावर काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
बाबा आमटे, आदरणीय बाबा आमटे नेहमी म्हणायचे की आनंदवन बंद करणं हा आमचा उद्दिष्ट आहे. म्हणजे काय, आनंदवन बंद करणं म्हणजे ज्या दिवशी कुष्ठरोगी बंद होतील त्या दिवशी आनंदवनची गरज आपल्याला राहणार नाही असा त्याचा अर्थ होतो. तसंच ज्या दिवशी समानता पूर्णपणे एस्टॅब्लिश होईल त्या दिवशी आपल्याला आरक्षणाची गरज राहणार नाही असा राहुलजींचं म्हणणं असंच होतं, दुसरं काही नव्हतं. पण विपर्यास ही जी मंडळी आता सत्तेत आहे ते विपर्यास करतायत, मग ते पंतप्रधान असो किंवा मग अमित शहाजी असो होम मिनिस्टर, किंवा आमचे आदरणीय मुख्यमंत्री असो एकनाथ शिंदे साहेब, किंवा फेक नॅरेटिव्हचे बादशहा आमचे बंधू आदरणीय फडणवीस साहेब असो. खरं तर असे फेक नॅरेटिव्ह करून असे जीव घेण्याची भाषा जर कोणी अडाणी एखादा व्यक्ती करत असेल तर त्याला माफ नाही करता येणार.
Sanjay Gaikwad जो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या लाळानं वाया गेलेला हा अडाणी राहुलजी गांधी यांची जीभ शाटून आणण्यासाठी आणणाऱ्यांना बक्षीस देण्याचं जाहीर करते. या हरामखोराजवळ शिंदेंनी जे पैसे दिले त्या पैशाचा माज या हरामखोराला आल्यामुळे ह्या अशा पद्धतीचं वक्तव्य त्याचं सातत्यानं चालू आहे. अनेक वेळा अशा पद्धतीनं तो वक्तव्य करते, त्याचीही कुठेतरी जिरवा लागेल आणि येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष त्याची जिरवणार आहे, हेच मी या प्रसंगी सांगतो.